आम्ही चाललो बघा वर फिरायला, आणू खाते भाकर बघा.
अक्का अक्का आजवर चला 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 चला. अनुला आपल्या भूक लागल्या बघा. अनु भाकर खात खात चालली आहे बघा. हातात भाकर घेतली. इकडे बघ, इकडे दाखव, भाकर दाखव, भाकर दाखव. बघा ही बाजरीची भाकर तिला आवडते. रोज उठल्या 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 सकाळ सकाळची बाजरीची भाकर खाती. चला पडू पडू दे आता. पडलेली पडलेली घ्यायची नसते बरं का. तिला भूक लागते बघा सकाळ सकाळची. दुसरं काय खायला नका म्हणती, भाकर दी पहिल्यांदा म्हणती भाकर. मग रोज टोपल्यात शिळी भाकर असते संध्याकाळची, थोडी संध्याकाळी केलेली त्यातलीच मोडून तुम्हाला सांगतो खाती. आणि आंबा कसा पिकलाय बघ घेत, पिकलाय आंबा. <laughs> पाऊस कमिंग, जोरदार पडिंग, थोडा नॉर्म. हो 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 हो, उठ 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 उठ. पडली का भाकर? भरली का? अरे देवा, हात भरला. थांब,
भाकर भरली म्हणते ती.
भाकर नाकर नाही भरली तिने. हात भरला बरं, भाकर नाही भरली. हात पुस, हात पुस, हा पुस. ती भाकर टाक, टाक भाकर ती. ही धर, ही आहे चांगली. हां चला आता पडू नको, खा लवकर. अनुजी भाकरच पडली बघा. आज बापू आला नाही बघा, उठला नाही. आवाज देतो तुम्ही तर त्याची आई म्हणली माझ्या पोराला न्यायचं नाही, न्यायचं नाही म्हणल्यानं राहू द्या, कशाला काय बोल वाढवत बसायचंय. कसं गार वाटतंय का नाही पोरानं? आ नाही. चला आणो, पडू नको. खकाना काना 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 काना. चला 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 चला. कसं आहे आमचं गावाकडचं जीवन बघा, कसं मस्तपैकी वातावरण तयार झालंय बघा. माळरान आमचं, कुठं बागायत आहे, कुठं पडाक आहे, कुठं रस्ता आहे. केवढी मोठी दगड आहे ते बघा. बघा हे आमच्या गावाकडचं जीवन.
आज पाऊस सकाळ सकाळ थोडा थांबलाय, म्हणलं तोपर्यंत आपला फिरून येऊया, आपल्या अनुसाठी राऊंड मारून येऊया. हाय ना अनु? अ? पळते. अरे अरे, आग आग आग, दमान दमान दमान, तिला माग ठेवता ग. दमान या. आज नवीन रस्त्याने निघालोय है ना अनु? अक्का दमान, अगं तिला पुढे येऊ द्या की, थांबा. तरी म्हणलं ती अह असं का करते? स्वेटर घातलाय बघा अनुला आमच्या, गार लागते. आज शर्ट नाही, डायरेक्ट स्वेटरच घातलाय अनुला. तिथं पाणी आहे रे, पाण्यात दमान या.
पप्पा, आपली मसर ना तेव्हा इकडे हिंडायला येत होती, आम्हाला घरनं दिसत होती.
हो. हा.
इथं, इकडे पप्पा.
थांबा, काय म्हणतो तू? पुढे जाणार रे?
नाही, मी चूल बनवणार म्हणते.
तू चल बनवणार रे? नको, आज चिखलात खेळायला सर्दी येईल लय. आज चिखल आहे हा. पाऊस बिऊस येईल, आपल्याला गडबडीन घरी जायचं आहे बाई.
पप्पा, तळ.
अनु अनु अनु, अय अनु, पाऊस आला ना आपण तळ बघावे.
पप्पा, त्याला बघा. पाणी पाणी.
हा, पाणी दिसतंय का अगं तळ्यात नीतनं?
मला.
हा. तू मोठी झाल्यावर तुला पवायला शिकवायचं बरं का. पवणार का तू?
मी
तू झोक्यात बसणार रे? बर बर, थांब, तुला झोकाच घेऊन येतो एका दिवशी बरं का. आपल्या दारात आपण वाव घरी बनवू वे.
पप्पा,
बर बर, घरी झोका बनवू.
पप्पा, पप्पा,
वाव.
मी भात बना.
तू माती भरणार वे? बर बर.
पप्पा.
औ.
हा ना, पुण्यात सगळी खेळणीच होते. आम्ही ना कपडे आणाय गेलती, मामा सांगते, आणि तिथं दुकान होतं खेळण्याचं.
मग असतंय पुन्हा ती.
अगं सगळं डोरेमॉन तसलं.
पुन्हा हे चिमणी बसणार वे? बर बर.
बाबा, ते काय घराला काय म्हणते ते त्याला?
पुणे कशासाठी फेमस आहे? पुणे.
कपडे.
हा, पुणे हे शिक्षणाचं माहेर आहे.
शिक्षण.
शिक्षण, तिथं शिक्षण चांगलं भेटतं पुण्यात. काय, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, लक्षात ठेवायचं डोक्यात. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हण.
शिक्षणाचं माहेर घर.
हा, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे म्हण.
पुणे हे शिक्षणाचं घर माहेर घर आहे.
शिक्षणाचे माहेरघर आहे. हा, चला लगा ही गँग गेली तोपर्यंत पुढं. आका, अगं तो 16चा पाडा पाठ केला नाही काल? मन बर.
16, 2 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 85, 16 96, 16 सत्तर, 1 12, 16 8, 1 28, 16 9, 1 44, 16 9, 61.
Very good, very good, nice. नाद खळा. आमच्या अक्का लय हुशार आहे. अक्का इज. तुझं तोंडपाठ पूर्ण, तुझं 30 पर्यंत तोंडपाठ केलं?
हो, मी काल ना बघता पाड म्हणले तर.
सगळं 30 पर्यंत म्हणलं का?
हो.
मग आता कुठला पण विचारू का?
हो.
हा.
हो.
29चा मन बर.
29 एक 29, 29 दोन्ही 58, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 पाच 145, 29 सहा, 29 संग 174, 29 सत्तर 203, 29 आठ 29 आठ 232, 29 नव्वे 261, 29 दहा 290.
शाबास शाबास शाबास, व्हेरी गुड. मनाचा तुझा पाचचा पाडा पाठ झाला का?
चुकतोय तिचा.
पाचचा पाडा पाठ झाला का?
पाच असं पस्तीस चुकतोय.
हा, पाचचा पाडा पाठ झाला का? पाचचा पाडा पाठ झाला का? हा, मन मन चौकू दे.
5 एके 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30.
पाच सत्तर.
5 7 35, 5 9
35.
पाच आठ.
40, 5 9 45, 5 10 50.
पूर्ण तोंडपाठ करायचा. आक्का तुझ्यापेक्षा बारीक आहे का मोठी?
बाय.
मग अक्काचं कितीपर्यंत पाड पाडायचं?
16.
16 पर्यंत अक्काचं पाड पाडायचं. तू मोठी असून तू आता दुसरीला जायची, तुझं पाड पाठ नाही तर लाडात इडी होऊ नको, पाड पाठ कर हो, नाहीतर तुझं पुढचं आयुष्य लय जिंदगी लय बेकार होऊन जाईल. हुशार बनायचं काय
बापा.
वो अगं द्या की तिला ग, अगं द्या की त्याला, घाला त्याच्या हातात. हे घेऊ नका त्याचं कोणी.
पप्पा.
काय घेतलंय बो?
पप्पा. पप्पा.
झेंडा असू दे, असू दे, घाला दे, घाला हातात घाला.
पप्पा. पप्पा, मी इंग्लिश वाचायला शिकणार आता.
इंग्लिश वाचा येतं ना तुला?
थोडं थोडं येतंय.
होय, मग आता पाचवीला गेलं का होतंय?
बारक बारक शब्द.
बाराखडी इंग्लिश जमते ना तुला?
कच कच सांग बर.
के.
म.
म च मे.
म म.
म.
हा.
यमे.
हा, पुन्हा की.
के पहिली वेळ.
पहिली वेलांटी.
के I.
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी के के डबल ई.
शाबास, जमतंय जमतंय. हुशार आहे आमच्या अंकुल.
आमच्या सरांनी सांगितले.
अंकुल आमच्या हुशार केले सरांनी. चला चला चला, रस्त्याने चलायचं रस्त्याने. काय झालं आणतो?
पप्पा.
हा.
हाय ना, तुमची स्पेलिंग सांगू?
हा.
हगा निलेची नी N I S L E S H S H.
N.
I L E S H.
शाबास.
अनुष्काची सुद्धा इथे.
हुशार. बाराखडी आली बाई हा. का स्पेलिंग आपोआप तयार करता येते. बाराखडी महत्वाची आहे. आता पाचवीला सहावीला ही प्रत्येक विषयाला सेपरेट शिक्षक असतात काय, त्यामुळं आपोआप डोक्यात तुमच्या बसत असते. काय आणलंयस ग ती? काय आहे ती दाव भरती साधलं?
पप्पा ती तसली लावते ती का साडीला तसली तिथं खाली पडले कुंद.
काय तरी घेतलंय अगं का ते टाकून. चला चला, काय घ्यायचं आहे? हा चला मग, काय तर घ्यायचं नसतंय तसं, बारकं पोरकं खात तसलं.
गोळी आहे म्हणून चॉकलेट म्हणून.
हा, खाल्लं आणि पोटात गेलं का पुन्हा होईल पोटात, कळलं का? तसं घ्यायचं नाही अक्का, बरं का आज. हा हा चला आका, तो आज कितीचा पाडापाट करणार?
17चा.
हा, आज 17चा पाडा तोंडपाठ करायचा आणि उद्या ह्याच टायमिंगला म्हणून दाखवायचा.
सकाळ.
सकाळ सकाळी. काय, चला आता व्यायाम करायचा, चला.
कुठं?
चला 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 चला.
आमचा सगळा व्यायाम बियाम झालाय, आता आम्ही शिवना पण करणार आहे. आता आम्हाला आम्ही शिवाय येणार.
तेवढ्या तेवढ्या गोलच्या बाहेर फिरायचं नाही. हे गोल आहे का? गवतात जायचं नाही. गवतात एवढे आहे का, जेवढं पटांगण नाही ही गोल आहेत, गवतात कोणी सुद्धा जायचं नाही. आणू शिव त्यासनी, शिव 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 आणू आणू शिव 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 शिव, अरे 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 अरे. शिव आणू शिव शिव आणू, चप्पल काढ चप्पल काढ चप्पल काढ, मग शिव येते. हा शिव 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 द्या शिव. शिव शिव आणू शिव त्यासनी आणू शिव शिव मोनाला शिव मोनाला शिव.
शिवल आणून शिवलं का अंकिताला? शिवलं.
बाबा, चला आता आम्ही शिवणार.
आता अंकिता येणार मोनाला आकाला शिवायला.
चला.
हा.
1 2 3 start.
Out out. <laughs> गावताय बाहेर जायचं नाही, थांबा. डबल डबल गावता.
तुम्ही कोणी सारखं डबल डबल करता?
गडी माझी लाडाची आहे बाय. हा, बरं, आता आकाशिवाय येणार हेच नाही. हा, चला पळा.
दीदी. शिवला.
शिवलं शिवलं मी
कोणाला कसं करत होता तुम्ही?
शिवलं मी बघितले.
तुम्ही दोन.
बर बर, आका डबल जा शिवाय तिला. चला. Out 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 out. तिथनं इथनं इकडे पुढं पुढं आउट झाली ना.
इकडं पण मला काढत होती.
नाही नाही, इथनं यायचं नाही, इकडे खाली, इथनं खाली यायचं नाही. आउट झाली, झाली, संपली. दोन आउट झाली. हा. आता मोना ये इकडे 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 थांबायचं, खाली जायचं नाही कोणी, एवढे आहेत. हा.
इकडं बी बाकी आहे की.
हा? तेवढ्या राऊंड मध्ये तुम्हाला सांगितलंय, जावा तिकडे. इकडे कशाला आलाय?
एवढ्या राऊंडमध्ये कोण पळतंय रे का?
पळती ती. हा, ह्या दगडापासून दोघती. जावा तिकडे. आता मोना इथे शिवाय तुम्हाला. जा तिकडे, चल.
इकडं.
थांब, होती मागव आधी.
इथनं येत असतं. शाळेत नाही, भाज्यात नाही येत असते.
हा हा, जा शिवाय.
ये, शिवलंय. नाही, येड्या. मला चप्पल काढ.
आका आका, तिला कुचा द्यायचा.
तुला शिवलंय, तुला शिवलंय.
<laughs>
कुत्ता कसा असतो तिला माहित आहे का तुला? पप्पा, हिला बाहेर काढा, त्याला ह्याला शिवलंय.
कोणाला?
हिला.
झालं तुम्हाला मग सगळ्याच शिवलं होतं की.
मला कोणी शिवलं?
आका आका पळ, आका पळ. शिवलं आता, शिवलं आता. मी येतो सगळ्याची शिवायला. जावा जावा, मी येतो शिवाय तुम्हाला, जावा. आता मी तुम्हाला शिवाय येतो. हा आता आलू बघा, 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 आलू बघा. अरे हो, अरे पडली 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 पडली. काय म्हणा ग, बरं असू द्या. उठा उठा उठा. हा पुसा. आलू आलू टाका दिला आलू शिवाय म्हणा. आलू हा तिकडे जावा. आलू शिवाय, आलू बघा, आलू बघा, आलू आलू. ढकलू नका एकामेकाला. आलू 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 आलू. आउट झाला तुम्ही पिऊन. ए आउट झाला तुम्ही,
मी नाही
आउट झाला.
नाही, पण मी येते डबल.
कोणाला येणार शिवाय आता?
मी
सगळ्यांना. हा तू शिवाय येते बी बरं. आणू तुझा त्यांना शिवाय. हा जावा, थांब इथे शिवाय. हा पळ. हा जातात नाही इथे शिवाय. हा जा पळा. शिवलं शिवलं शिवलं. आता आता मोना इथे देतात कॅमेरा मला शिवाय ना आपण पळाय म्हणजे बर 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 पुन्हा पुन्हा बर.
मला एकदा
हा आता मोना तो मला ये एकट्याला तिथे फक्त एकट्याला मला ये ना.
दे पाय बाणी जा.
कसरतय ना.
आय चक चक आय मन पळू दे की मी तुम्हाला सोडणार आता.
बर जावा.
ए काय काय म्हणत असतं पकडतं
म्हणून ते असं ते मध्ये बोट घाल.
घसरतय अगं इथं.
असू द्या
दिदे ये.
हो पायाला किती चुकू लागला माझ्या.
असू द्या, घरी गेलं पाहिजे.
लय बरं घसरतय अगं इथं.
झालाय बघा.
1 2 3 स्टार्ट.
गुडी
येऊ का?
नाही, एवढ्यात पळा येत नाही, एवढ्यात पळा येत नाही का?
खाली खाली बी पळायचं.
मग खाली पडल्या मी तुम्हाला काय होतच नाही.
हो, चला घेऊ नका. चला.
हा ना, कसं आपण खेळलो का?
ए, डबल एकदा.
डबल डबल.
बाबा, मोनूला कसा डाव दिला वा? ए, मोनूला कसा डाव दिला?
चला.
खाली बी आहे.
बस, उद्या आता खेळायचं.
मला ना बुडा.
कोण अंकिता शिवाय येणार का? अंकिता,
मी
मी एवढ्या सगळ्या ह्यातनं पळणार बघा.
हा, ए, इकडे सर म्हण.
घसरतंय पण.
असं जंप करा ना.
ए, चालू करा.
पण चालली वर.
चला या.
असं, असं.
तुम्ही सगळे येऊ नका रे. पळा येत नाही ना, आउट होतंय लगेच इकडे. आउट होतंय आता, बस आता उद्या. बस बाय, बस बाय, उद्याच्याला कर. होय होय, कर नकटो तू कोणाचे. खो खो उद्या खेळायचं बरं का. चला चला, आता सगळ्यांनी उशीर होत चाललाय, घराकडे जायचं मस्तपैकी. हो, हे दे की.
तिनेच घातलं मला आणि पुन्हा मग ते.
हा चला.
बाबा बाटा तुमची.
आज मजा आली ना? होय, आज मजा आली ना शिवना पाणीची? उद्या नाही, उद्या खो खो खेळू आपण. चला.
लंगडी लंगडी.
अय, लगडी लय भारी उद्या वर. हा, इथंच खेळायचं, ह्याच पटांगणावर यायचं बरं का इकडं. चला चला, आणू, चला चला चला, चल की नाही. चला, उद्या लगडी खेळायचं सगळ्यांनी. हो.
मला लय फास्ट लंगडी येते, मी तुझ्या पोरगा.
हा. हा चला. अगं चल की, खेळत बसते ह्याला. हा चला, आता इकडं माळरान आपलं हिरवगार झालं का लय भारी वाटणार आहे. आता गवत बघा, हा काटा आहे, ही हिरवगार व्हायला लागले. चला. चला आता दमान चला, निवांत दमलाय आता बरं का. शिवना पाणी खेळून आम्ही बारक्या, हा आम्ही बारक्यापणी लय खेळायचं असलं आणि ही खेळ बारक्यापणीच खेळायला मजा येते. मोठं झाल्यानंतर पुन्हा कोण खेळत नसतं या, म्हणून असलं खेळ खेळायचं हो. बारक्यापणी जितका आनंद घेता येईल आयुष्याचा तितका घ्यायचा. या धर्तीवरच आपण पाहुणं आहोत काय?
धरतीवरचा आपण पाहुणा.
ही धरती आपल्या कुणाच्या मालकाची नाही.
सरकारची.
सरकारची नाही, सरकार सुद्धा ही नाही. ही धरती ही कायमस्वरूपी अशीच राहते इथं. माणूस फक्त जातो इथून, एक जातो आणि दुसरा येतो, कळलं का?
दुसरा कुठला येतो?
दुसरा आपली कोण, आपली पोरं डोरं. आता मी गेलो आमच्या मागं तुम्ही,
आणि आम्ही गेलो ना.
तुमची पोरं,
आणि ती गेलो ना.
त्यांची पोरं, अशी पिढ्यानं पिढ्या चालत असतं बाई. त्यामुळं हाय ते आयुष्य आनंदात जगायचं. काय चला तर मित्रांनो,
तर पुढच्या उद्याच्या व्हिडिओत भेटूया. तर सगळ्यांना बाय बाय.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून
व्हिडिओ मध्ये सांगा.
शाबास.